माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बेरोजगार असल्याचा गैरफायदा उठवत दोघांनी मिळून एका तरुणाला नोकरी लावण्याचे आमिष दाखवून बनावट ऑफर लेटर देऊन त्याच्यासह त्याच्या मित्राकडून एकूण पाच लाख सत्त्याण्णव हजार रुपयाला गंडवल्याचा प्रकार रविवारी उघडकीस आला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला असून महबूब हसन नाम हेमुने, राहणार मड्डी बस्ती, होटगी स्टेशनजवळ solapur, अकबर धवलजी शेख, राहणार मित्रनगर शेळगी solapur असे गुन्हा नोंदवलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी माधुरी संजय कोपरे यांनी फिर्याद दिली असून यात त्यांनी म्हटले आहेत की फिर्यादीचा मुलगा अक्षय याचा विश्वास संपादन करून नमूद दोघा आरोपींनी त्यांच्याकडून नोकरी लावण्याचे आमिष दाखवले. त्यानुसार एन टी पी सी कंपनीच्या अधिकाऱ्यांचे सही शिक्का असलेले बनावट आभार लेटर तसेच ट्रेनिंग लेटर देखील नेमणुकीचे पत्र, ऑफर लेटर फिर्यादीचा मुलगा अक्षयाला दिले. या बदल्यात त्याच्याकडून पाच लाख पन्नास हजार रुपये घेतले. हा प्रकार बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी काडादी चाळ येथे घडला. याचबरोबर फिर्यादीचा मुलगा अक्षय याचा मित्र अमोल बसवेश्वर तारापूर याच्याकडूनही अशाच प्रकार फसवणूक करून सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये घेतले. प्रत्यक्षात नोकरी न लावता पैशाबद्दल पाठपुरावा करून देखील आजतागायत परत केले नाहीत असे फिर्यादीत म्हणण्यात आले असून या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी भादवी कलम चारशे वीस अन्वये गुन्हा नोंदवून घेतला आहे व या घटनेचा पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक कुदळे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.